केक मंडई कट करून झालेलो. आता अयराक कसे बाजूक बसतात तसे पप्पा पैसा आता बसलेले असत.
ईशाक.
दर्या तुझ्याकडला.
आधी तुझा दी.
माझ्या हिस्सा कोणाचं नाही.
बाबलो, ती ती तुझा दी बाबले.
बाबून दिले ना बघ.
जर दी रे. माका मंडई वस्तू काय आणूक मिळाक नाही, मी जरा बिझी होते, कामात होते, त्याच्यामुळे आईक आपण पाकिट केलेलं असा. तुका वाटत तर कर.
आधी खोलता आई.
पप्पा पाकिटाक खुशी होत. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, आज ब्लॉग एकदम उशिरा चालू जाता आणि त्याचा कारण तुमका काय आता माहिती असा.
गिफ्ट नाही.
आज काय हा? आज आईचो वाढदिवस असा.
रिमोट उचला.
आई रेडी झालेली हा, तुमका दाखवते. हे बघा, दिवसभर कामात होते भरपूर, पण आज फायनली संध्याकाळी
केक 10 वाजले.
कामं आटपली. केक कापूक खूप उत्सुकता असा.
खेच्यावर बसली.
आई रिमोटही बघणार नाही, खाली होते.
रिमोट.
फॅन लाय नाही, बत्ती आहे, बत्ती आहे. चला.
केक वगैरे इकडे रेडी आहे. अनबॉक्सिंग करूया केकचा सुद्धा.
गिफ्ट काय काय आणलं ते सांगा.
आधी गिफ्ट आहे.
केक तर
आधी गिफ्ट कडे होय तुका गिफ्ट किती आहे?
मग तर कित्याक काय?
गिफ्ट.
बर्थडे आहे ना माझं.
अरे.
असं असं.
गिफ्ट पप्पांकडे माग. केकचे पैसे कोणी दिले?
बाबू.
पप्पा कसले सांगतात आधी दिले म्हणा.
पप्पानी आई दुसऱ्याच्या दिले नी.
गिफ्ट काय तुमचा पप्पा?
दिले मी आई आधीच पैसे.
फोटो.
आज देऊ काय, गेला तर गेला.
पण ते दिले होते चार.
पैसे दे.
कधी?
4 दिवस.
नोटी.
केक दाखवते तुमका.
ह्याला.
ओहो.
थांब तर.
वाढदिवस कोणता तुझो काय तयार दिये किती करतो मग.
हरावली.
स्वतः आणि घालजा.
ह्याका कधी कपडे नसतात.
घाल या खायचा.
टाइम येतो केक कापून आणि कपडे स्वतः.
सुरी असं.
बाकी सगळी अरेंजमेंट दिव्यान केली आहे. दिव्या पालव ऑन फायर. ओके.
आपू.
कापू का?
ओवाळताय ना आधी.
मग सदस्य काय इले सगळे?
केक खाऊची लागली काय कापूची?
आधी फोटो.
फोटो काढ.
आधी फोटो काढताय.
कापलो का बाई, काढू का असं नाही.
आता सगळे मेंबर इल्लेले आहेत. बाबू, दिव्या, पप्पा.
फोटोग्राफर.
पप्पा सिरियस किती?
पप्पा फक्त कधी केक कापता ती.
भूक लागली काय मग?
पप्पाचा काहीतरी आहे ना.
काढलाय काय?
काय नाही.
तर हात दुखता काय?
तर काय?
आमका लहान आहे काय?
अच्छा का?
मी म्हटलं माका उचलू विचलं तर प्लॅन आहे की काय.
नको.
आता मला बसला. ओके.
चला.
एका जवळच ना.
मी असं फक्त
चला. सदस्य.
गपच राहिलं. हसता.
हसता.
भारी वाटतं.
ओळून मंडळी झालेला असा आणि आता कट करूया. मेणबत्ती खाया तुझी फुका.
नाही, मेणबत्ती नको.
मेणबत्ती आम्ही पेटवणार.
काढूया. आई साहेब.
आई साहेब.
चला, टाळी वाजवा.
चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
बाबू, काहीतरी बोल.
माझा एकटाच आवाज दिला, तुझा तरी आवाज काय मी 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 काय?
मी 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 बोललं नाही नाही.
आधी आता वाढदिवस माका कोण भरायताला?
वाढदिवस.
मी आपतोय ना.
आपण आधी खातो.
ह्यो काय स्कॅम?
माका तो लावलं.
वाढदिवस कोणचो? शाबास. शा खा खा.
धरा आता तुमका.
नेक्स्ट दिव्या बरे आई.
आई आमका हरयता.
सगळ्यांका सांगूचा लागता, कॉमेंट्री देवची लागता, त्याच्याशिवाय हलत नाही.
थोडं थोडं द्या.
सगळं तुकाच खाऊ झालं होता.
मंडळी, तुकडो कट केलेलो जायो तुमच्याकडनं आणि माझ्याकडनं, आपल्या सगळ्यांकडनं. आई नकोच का?
ते पण
चला, मी तर भरवले आता बाबू. वा.
चला, आता मी सगळ्यांका देतोय.
ह्याच्यातलं काय आहे तुका मत आता खावचा आई आणखी?
चेरी.
पप्पांका धार नाही काय आधी आणला आता आधी.
हा, म्हणून पप्पानी ना समजा बाप्पा शर्ट किती काढलाय तुम्ही?
आता काय?
मेन युनिफॉर्म आता घातलेली आहे त्यांनी, रोजचो युनिफॉर्म.
धरा, तुमका सगळ्यांका केक देतोय.
Yes.
बाबू धर.
आमका एकच कट केलं तरी जळताय.
धर.
अरे ती तुका बोलत तर जा ना.
दिव्या.
दादा.
माका असं बस, माका म्हणजे जास्त आवडणार व्हेज हा मा. ओके.
Happy birthday.
कारण आपण म्हणजे शाकाहारी असो त्याच्यामुळे.
किती? 46.
44.
वाढयताय किती वर्षा? आईची वर्ष वाढ.
कंटाळा आला, कंटाळा आला तर सांग.
नाही, विचारतोय किती झाले.
तुमका माहिती ना?
46.
मला गिफ्ट माका हात पुसा काहीतरी.
तुमका माहिती ना?
हात पुसायचे काहीतरी.
एक मंडई कट करून झालेलो. आता अयराक कसे बाजूक बसतात तसे पप्पा पैसा आता बसलेले असत.
ईशाक.
तुझ्याकडला.
आधी तुझा दी.
माझ्या दिसो कोणाचं नाही.
बाबलो, ते तुझा दी बाबले.
बाबून दिले ना बघ.
गिफ्ट हा.
हो.
गिफ्ट वेगळा असता.
तो माझ्या पाठी लागलो काहीतरी दी म्हणा.
ओके, दिव्या पालव गिफ्ट देताना आई.
रियान काहीतरी आणलंय ना.
उघडता हवा याच्यात ना.
अरे वा.
हो, टाळी टाळी बेटा ऑडियन्स.
हा.
जाताला मग तुझ्या पोटात.
चली.
अरे बरे.
अरे भारी भारी भारी. पप्पा खुश मा?
चांदीची अंगठी.
खुश मा?
हा.
आता माझी बारी आहे. माझा बाकीट बाबल्या घेऊन चल धर दी रे. माका म्हणता ही वस्तू काय आणूक मिळाक नाही, मी जरा बिझी होते, कामात होते, त्याच्यामुळे आईक आपण पाकिट केलेलं असा. तुका वाटत तर कर.
पप्पा काय आता बाप्पा आधी खोलता आई.
हे
फोडूया.
पप्पा पाकिटाक खुशी होत.
दादा.
मी
इतके नोटी आहेत. 2, 3, 4, 5, 6.
आई बोनस दिले. तुका आवडत की? खुश?
खुश.
पप्पा.
हा.
नाही दिलं असतंस तरी पण खुश.
ते काय सांगतात काय?
पप्पा फक्त कधी वाटणे करता.
आई माका दिले माहिती आहे.
तू ते माका.
दिले नाही. वापस करताना नाही.
रिटर्न गिफ्ट नाही आमच्याकडे.
रिटर्न पॉलिसी बना.
असा म्हणजे बारकी असा सेलिब्रेशन थोडक्यात मस्त तुमच्यासोबत मस्त वाटला. भारी खुश सगळे.
मस्त.
मजा येली.
भारी.
आणि काय व्हाय होता तुका?
नको.
विशेष?
काही नको. मस्त आम्ही अशीच मजेत राहतो, ह्याच खूप.
मस्त.
असं घेऊन.
केक कट करूया. आता मंडळी भूक लागलेली आहे, जेवण दाखवते आजचा काय असा. आज बाकी काय ब्लॉग करूक नाही, ह्याच दाखवचा होता, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. रोज काय दाखवतच असते, पण आज जरा स्पेशल दिवस असा त्याच्यामुळे. तर आता जेवणाक लागा, चला भूक लागली.
चला तर जेवूया.
चला, जेवणाचा टाइम झाला मंडळी, सगळ्यांचं गेटअप चेंज.
हे बघ इथं.
चल बाबू, आज काय तुमका दाखवते. आज मस्त नाचण्याची भाकरी आणि चिकन, त्याला रोजच असता चिकन असा यांच्यासाठी. आणि जसं की आपण शाकाहारी झालेले असो, आता महिना झालो आई,
जास्त.
जोपर्यंत आपले 100K complete होत नाही तोपर्यंत नॉनव्हेज हात लावचे नाही असं मी ठरवलेलं असे आणि मी त्याच्यावरती फॉलो करते, चालू आहे माझा.
तसं आम्ही कंटाळलो.
तुम्ही काय कंटाळा, जेवण करून कंटाळा?
हा, कारण कसं होतं, एकट्यासाठीच वाईटचाच व्हेज करूचा लागता असं झालं.
सगळ्यात खाली आहे.
पण काय नाही, त्याचा डिसिजन.
कोथिंबीर आणि आहे ना.
माझा डिसिजन तर मी करतलेच पुरा, काय पण होऊन दे.
आम्ही पण खातो एक टाइम, मग दुपारची आम्ही व्हेज खातो, रात्रीचं नॉनव्हेज असं करतो.
जेव्हा म्हणजे जोक जेवूया आपण मस्त. बाबू येता, पप्पांजवळ जायचं येईल.
पप्पा जेवण ना जास्त.
पुरे.
पप्पाच्या हातात काहीतरी असं काय.
अरे त्यात पिशवी ना गाजरात
काय लागला काय?
काय माहित, सुजलेलो सकाळी हात.
बघ.
आपल्यासाठी सलाड येता, कारण तोंडाक आपल्यासाठी.
मी काल घेऊन येलोय काकडी आणि.
काय? गाजर काकडी हा पिशवीत.